आज आपण आपल्या किचनमध्ये अगदी सगळ्यांच्या आवडीचा असा फोडणीचा भात, म्हणजे जनरल सगळ्यांना फोडणीचा भात आवडतो आणि विशेषतः तो कमी होतो, कारण मुद्दाम तर एकतर फार भात उरत नाही, मग काही वेळा मुद्दामही करायची वेळ येते. तसा हा फोडणीचा भात एक पक्वान्न म्हणून अगदी सगळ्यांना आवडतो. तो आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य मी दाखवते तुम्हाला. हा प्रथम भात घेतलेला आहे. हा भात आहे, एक वाटीचा भात आहे. त्यानंतर हे मीठ, लाल तिखट, हिंग, हळद, मोहरी, जिरं. नंतर त्याच्यात काही जण शेंगदाणे घालतात, पण मी शेंगदाणे न घालता मी ओले हरभरे घालणार आहे. हरभरे खूप छान लागतात. कांदा, लसूण आणि थोडीशी उडीद डाळ, असं याचं सगळं साहित्य आहे. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तापत ठेवली आहे, आता मी त्याच्यात तेल घालणार आहे. एकदम सुंदर रेसिपी आणि सगळ्यांना आवडणारी अशी. खेडेगाव म्हटलं की खेडेगावात फोडणीचा भात हा बऱ्याच वेळा असतो. म्हणजे विशेषतः रात्रीचा भात उरला की सकाळी नाश्त्याला काय करायचं तर फोडणीचा भात करायचा असं ठरलेलं असतं. तसा हा आपण आता फोडणीचा भात आता शहरी जीवनात फार कमी होतो, कारण मुळात भातच घरात कमी होतो, त्याच्यामुळे फोडणीचा भात हा प्रकार कमी होतो. म्हणून आपण मुद्दाम मी तुम्हाला दाखवते करून. आपलं की आपण मोहरी घालणार आहोत त्याच्यात, जिरं, रेग्युलर फोडणी, उडीद डाळ घालणार आहे मी चमचाभर. ती खूप खमंग अशी छान लागते, त्याच्यात दाताखाली मिळते आणि खूप छान लागते. आपण जरा परतून घेऊया व्यवस्थित. त्यानंतर मी त्याच्यात लसूणही टाकणार आहे आणि कांदाही टाकणार आहे. आता पहिल्यांदा आधी मी लसूण टाकणार आहे. सुंदर वास येतोय. थोडी अशी गोल्डन झाली की आपण त्यावर हरभरे टाकणार आहे. कांदा शेवटी टाकणार आहे. कांदा पटकन नरम हे होतो, बावला जातो. लसूण चांगली परत ही खमंग झाली पाहिजे म्हणून लसूण आधी घातली आहे. आता आपण त्याच्यावर हरभरे टाकणार आहोत. खूप छान लागतात हे. तर आपण हळद घालणार वर. कढीपत्ताही कोणाला आवड असली तर घालतात, पण मी कढीपत्ता घालणार नाहीये. हळद, हे हरभरे खूप छान लागतात. आता आपण मी मिनिटभर झाकण टाकणार आहे वर, एक मिनिट झाकण ठेवणार आहे. हरभरे थोडे उरले उडले तडा तडा की आपण त्याच्यावर कांदा घालणार आहोत. तर हे सगळं छान परतून घेणार आहोत. खरं यामध्ये कांदा नसला तरी चालतो, हरभरे आणि लसूण याचा सुद्धा भात छान होतो. या फोडणीच्या भातामध्ये भरपूर आपल्याला प्रकार करता येतात. काहीही भाज्या टाकून करू शकतो, नुसता लसूण घालून करू शकतो, सुकी मिरची घालून करू शकतो, अगदी भातावर सांडग्या मिरचीची साधी वर फोडणी देऊन पिवळा भातही करू शकतो. अगदी भात घ्यायचा, त्याच्यावर सांडगी मिरची तळून घालायची, फोडणी घालायची, छान भात होतो, सुंदर एकदम. आता मी याच्यावर थोडं मीठ इथे घालणार आहे, कांद्याला आणि हरभऱ्यांना लागेल एवढं, आणि बाकीचं मीठ मी भातावर घालणार आहे. तर वाफ काढणार आहे मी. अजून एक वाफ काढणार आणि मग आपण भात घालणार वर. कांदा थोडा अजून परतायला हवाय. आता आपण हे आपलं चांगलं कांदा पण व्यवस्थित बऱ्यापैकी बावलेला आहे, छान असा लसूण चांगली झालेली आहे, हरभरे पण व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता आपण यामध्ये आता शिजवलेला भात आहे हा घालणार आहोत. आपण चवीप्रमाणे लाल तिखट घालणार आहोत. हे तिखट काश्मीरी तिखट आहे, त्याच्यामुळे फक्त रंगाला आहे, तिखटपणा कमी आहे. हे मीठ चवीप्रमाणे मीठ. आता आपण तो चांगला ढवळून घेणार आहोत. त्याचा आपण दही भात करू शकतो, खुसखुसा भात करू शकतो, ग्रीन भात करू शकतो. खूप भाताचे प्रकार आहेत, अजून खूप दाखवायचे आहे तुम्हाला प्रकार वेगवेगळे. मग आता आपला हा फोडणीचा भात एक मिनिट वाफ काढली की तयार.
आपला आता हा भात तयार आहे. एक वाफ काढूया की भात तयार. काय वर खोबरं इथे पण टाकू का कोथिंबीर? थोडी कोथिंबीर टाकूया. असा आपला फोडणीचा भात. काही जण याला रावण भातही म्हणतात, काही जण ह्याच्यावर हे चिंचेचा कोळही घालतात, पण आम्ही काय ह्याच्यात चिंचेचा कोळ घालत नाही, कारण तसं आमच्याकडे आवडत नाही. त्यामुळे हा आमचा रावण भात म्हणा, फोडणीचा भात म्हणा, हा खाण्यासाठी तयार आहे. तर आपण हा सर्विंग बाउलमध्ये काढूया. आणि जर माझी ही डिश तुम्हाला आवडली तर नक्की बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमीला फोडणीचा भात किंवा रावण भात खाण्यासाठी तयार आहे. आता हा व्हिडिओ मी कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.